Good morning you tube family, कसे आहात? बरे आहात ना? मी स्मिता, तर स्मिता फॅशन डिझायनरमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पहा, सकाळीच खूप दाट धुके पडले आहेत. धुक्यात वाट खूप हरवली आहे. आजूबाजूचे काहीच दिसत नाही. आमच्या इथली शाळा पण दिसत नाही. गेले दोन दिवस झाले धुके सकाळी सकाळी येत आहेत. त्यासाठी एकच कविता. प्रभात समयी घेऊन आले सुगंध धुके, शुभ्र पांढरी कुजबुज राणी दाटून आले धुके, वाट हरवली धुक्यात. मी हा सकाळचा छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. सकाळची सुरुवात प्रसन्न वाटते. पहाटेच खूप धुके. आमच्या शेजारी चुलीवर पाणी तापवलेली शेकोटी सकाळी दिसेल तुम्हाला. हे पहा, चुलीवर पाणी तापवतात शेजारी. सकाळचे अंगण पाणी मारून घेतलेले. लाल फुले बाहेर अजून सोनचाफा फुले घ्यायची आहेत. सकाळचा आले घालून चहा दोन कप माझ्यासाठी आणि बहिणीसाठी करत आहे. चहाला उकळी आली आहे. दूध घ्यायचे वतून. चहाला उकळी आली आहे उधर. सकाळचा चहा माझ्यासाठी आणि बहिणीसाठी वतून घेत आहे.
थोड्याच वेळात नाश्ता काय बनवायचा ते काही नको, तरी आजही घरी मेथी आहे, कोथिंबीर आहे, घरी तर पिठे आहेत, त्यापासून मेथी कोथिंबीर पराठे तेही कडक. त्यासाठी काय काय घेतले पहा. मेथी चिरून घेतली, जिरे घेतले, तिळे घेतले, साखर चिमूटभर, हळद, गहू आणि ज्वारीचे पीठ एकत्र घेऊन घेतले, थोडा रवा, थोडे डाळीचे पीठ, इतर जे जिन्नस असेल ते तुम्ही घेऊ शकता, थोडे मीठ चवीपुरते, आलं लसूण मिरची यांचे वाटण, थोडी तिखट चिली पावडर. हे पीठ मळून घ्या तुम्ही. थोडा वेळ पीठ भिजवून घ्या. त्याचे छोटे छोटे गोळे करून छोटे छोटे थालीपीठ बनवू शकता, थालीपीठ किंवा पराठे. दोन्ही बाजून खरपूस भाजून घ्या तेलावर. हे पराठे तुम्ही तळून पण घेऊ शकता. एका प्लास्टिकच्या कागदावर छोटा घ्या गोळा घ्यायचा, त्याला तेलाचा हात द्यायचा आणि तुम्ही पराठे तळून घेऊ शकता.
रवा घातल्यामुळं थालीपीठ कडकच होणार, फुगीर होत नाही पुरीसारखे. नुसतं गव्हाचे पीठ घातले तर थालीपीठ फुगू शकतं, रवा घातल्यामुळं कडक होतं. घरात दही नसताना ताक आणि लोणच्याचा वापर केला आहे मी. घरात जे जिन्नस असतील त्याच्याबरोबर तुम्ही शेंगदाणा चटणी किंवा सॉस इतर याच्याबरोबर पराठे तुम्ही सर्व करू शकता. अशा प्रकारचा नाश्ता सकाळच्या घाई गडबडीत असाल तर तुम्ही करू शकता. माझ्यासारखी तुम्ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. ब्लाऊजच्या ऑर्डर आहेत. नाश्ता करूनच मला शॉपवर जायचं आहे कस्टमरच्या ऑर्डर तयार करण्यासाठी. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, भेटू पुन्हा.